नमस्कार. आता बिझनेसमॅन ऑफ the year हा अवॉर्ड अद्वैतला भेटणार असतो. त्यासाठी अद्वैत इकडे यायला निघालेला असतो. आता आबा, राहुल, सरोज हे सगळेही त्या कार्यक्रमाच्या जागी पोचलेले असतात. अद्वैत येत असताना अद्वैत आणि कलावर हमला होतो. अद्वैत आणि कला आता हमल्यात सापडलेले असतात, पण अद्वैत काही करून त्या अवॉर्डच्या ठिकाणी हजर होतो. ते बघितल्यावर आता राहुलची तर पूर्ण काशीच झालेली असते. राहुलला कळत नसतं की मी एवढे गुंड पाठीशी लावून सुद्धा हा दादा इथपर्यंत पोचलाच कसा. राहुलला आता अद्वैत हा तिथं आलेला पसंत नसतो, पण अद्वैत तिथं आलेला असतो. सगळेजण अद्वैतला आता पाणी देत असतात. अद्वैत थोडा रिलॅक्स होतो आणि आता बिझनेसमॅन ऑफ the अवॉर्डकडे अद्वैत चालत जातो. त्या स्टेजवर अद्वैत गेल्यानंतर आयोजकांच्या हातात हात मिळवतो. त्यावेळी राहुल हा एक टक तिकडे बघत असतो. आता अद्वैत स्टेजवर उभा असतो आणि मोठमोठे बिझनेसमन सुद्धा तिथे आलेले असतात. आता आयोजक म्हणतो, आता एक काम करूया, अद्वैत चांदेकर आता इथे आलेले आहेत, त्यामुळे आपण आता ह्या कार्यक्रमाला डायरेक्ट सुरुवातच करूया. असं बोलून तो आता कार्यक्रमाला सुरुवात करतो. आता सगळेच जण टाळ्या वाजवत असतात. अद्वैतला आता पुरस्कार मिळणार असतो, पण अद्वैत मनातल्या मनात म्हणत असतो, जोपर्यंत कला येत नाही तोपर्यंत मला पुरस्कार मिळाला नाही पाहिजे, कलाच्या समोरच मला पुरस्कार मिळाला पाहिजे. त्यासाठी अद्वैत आता कला कधी येते म्हणून दरवाजाकडे बघत असतो, पण कला काही आलेली नसते. अद्वैतच्या मनाला सारखी सारखी हुरहुर लागली असते की कला अजून का आली नाही, कला आली पाहिजे, कला आली तरच मी पुरस्कार घेणार असं अद्वैत आतल्यात म्हणत असतो. हे बाकी कोणालाही माहिती नसतं. अद्वैत असाच उभा असतो. आयोजक त्याला पुरस्कार देत असतात, पण अद्वैत काही पुरस्कार घेत नसतो. अद्वैतचं लक्ष नुसतं बाहेर असतं. आता सगळेच जण म्हणतात, काय झालं नेमकं, अद्वैत सरांचं बहुतेक लक्ष नाही. त्यावेळी सरोज म्हणते, अरे बाळा तुझ्या लक्षात येतंय का, अरे अद्वैत पुरस्कार देण्यासाठी सगळेच जण तुझी वाट बघत होते, तू आधीच लेट आलास आणि आता तुला पुरस्कार मिळतोय, तुझं लक्ष नाही आहे, त्यावर तो पुरस्कार घे असं म्हणतात. अद्वैत म्हणतो, हो आई घेतो. त्यानंतर आयोजक आता अद्वैतला पुरस्कार देतात. त्यावेळी अद्वैत म्हणतो, एक मिनिटं, मला थोडं बोलायचं होतं. आता अद्वैतला सारखं सारखं तेच आठवत असतं की अद्वैत आणि कला आता गाडीने येत असतात आणि त्यांच्यावरती गुंडांनी हमला केलेला असतो. गुंड अद्वैत आणि कलाला मारत असतात. त्यावेळी आता कला ही पुढे येऊन अद्वैतला बोलते, चांदेकर तू इथून निघून जा, मी बघते यांच्याकडे. आणि अद्वैतला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवते आणि स्वतः गुंडांजवळ लढत असते. आता ती कला कधी येते असं अद्वैतला आतल्या आत वाटत असतं आणि कला यावी आणि तिच्यासमोरच मला पुरस्कार मिळावा असं सुद्धा अद्वैतला वाटत असतं. ते आठवल्यानंतर आता अद्वैत बोलायला सुरुवात करतो. सम जमलेल्या सर्व प्रेक्षकांना सांगत असतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. असं बोलून अद्वैत पुढे म्हणतो, माझ्या आयुष्यातील ती स्त्री म्हणजे असं बोलताच आता सरोज उठून उभी राहते. सरोजला असं वाटत असतं की मुलगा आता माझंच नाव घेणार आहे, पण अद्वैत कलाचं नाव घेतो आणि म्हणतो माझ्या आयुष्यातील ती स्त्री म्हणजे कला खरे चांदेकर असं बोलताच आता सरोजचा मोठा पचका झालेला असतो. सरोज तिथेच पडते. आता सरोजला काय बोलायचं ते सुद्धा कळत नसतो. सरोज मनात म्हणते, अरे बापरे, ह्या मुलाने त्या मुलीचं नाव घेतलं, काय बोलायचं या मुलाला. आता सरोज बसलेली असते. तेवढ्यात अद्वैतचं लक्ष जातं, तिकडनं कला येत असते. अद्वैत म्हणतो, ती बघा, ती माझी बायको कला खरे चांदेकर. आणि कला मग पुढे चालत येते. कला चालत चालत आता स्टेजवर आलेली असते. सगळेच जण आता कलाकडे बघत असतात. कला येऊन अद्वैतच्या हातात हात देते आणि सुद्धा अद्वैत हातात हात घेतो. आता अद्वैत कला आल्यामुळे पुरस्कार घेण्यासाठी तयार झालेला असतो. त्यानंतर आयोजक आता कला आणि अद्वैतच्या हातात पुरस्कार देतात. कला आणि अद्वैत पुरस्कार घेतात. त्यावेळी सगळेच जण उठून उभे राहतात आणि आता कला अद्वैतला पुरस्कार मिळालेला असतो. नंतर कला आणि अद्वैत आता त्यांच्या फॅमिलीकडे येतात. फॅमिलीकडे आल्यानंतर आबा खुश असतात तर सरोज खूपच चिडलेले असते. सरोज बघते तर काय, कलाच्या हातात ट्रॉफी असते, ती सरोज हातातून खेचून घेते आणि म्हणते, तू कशाला आलीस तिथे? अगं हा पुरस्कार माझ्या लेकाला मिळालेला आहे आणि तुझ्यामुळेच आज माझ्या लेकानी मला कमी लेखलेलं आहे. ते ऐकल्यावर आता अद्वैतला वाईट वाटतं. अद्वैत म्हणतो, आई काय बोलतेस तू? अगं तिनेच तर मला हा पुरस्कार घेण्यासाठी पुढे पाठवलं होतं, ती गुंडाशी लढत होती. ते ऐकल्यावर आता सरोजला सुद्धा धक्का बसलेला असतो. आणि तुला माहिती आहे का, आज मी तिच्यामुळे जिवंत इथे ट्रॉफी घेण्यासाठी आलेलो आहे. ते ऐकल्यावर आता सरोजला मोठा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.